श्री स्वामी समर्थ. घाबरू नकोस, चिंता करू नकोस, मी आहे ना, मी तुला कधीही काही होऊ देणार नाही, असे आपले स्वामी आपल्या प्रिय भक्तांना म्हणत आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, मी तुझी साथ कधीही सोडणार नाही. तुझ्या पाठीवर ठेवलेला माझा हात हा मी कधी काढणार नाही, असे स्वामी आपल्या प्रिय भक्तांना म्हणत आहे. तर चला स्वामी काय म्हणतात तर चला जाणून घेऊया. पण त्याआधी स्वामींचे असेच प्रेरणादायी आणि भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या S A Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की टाईप करा, म्हणजे तुम्हाला असे स्वामींचे प्रेरणादायी संदेश मिळत राहतील. तर स्वामी आपल्या भक्तांना म्हणतात की बाळा, जीवनामध्ये कधीही प्रयत्न करायला घाबरू नको आणि कधीही डगमगू नको. माझी जोपर्यंत साथ आहे तोपर्यंत तर कधीही चिंता करू नको, मी तुझी साथ कधीही सोडणार नाही, असं स्वामी आपल्या भक्तांना नेहमी सांगत राहतात. तर स्वामी आपल्या भक्तांना सांगतात की ते प्रयत्न करायला घाबरू नको. आज जर का तुला जी गोष्ट तुला पाहिजे नाही ती मिळाली नाही तर ती उद्या नक्की मिळेल, पण तू नेहमी चांगला प्रयत्न करत राहा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जय जय स्वामी समर्थ.